तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण पोहोचलो आईच्या गडावर, होमाला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी बघताय आता आपण पोहोचलो आईच्या गडावर आणि तिथं होम सुरू आहे, विधी सुरू आहे, म्हणजे आहुत्या चालू आहेत. स्क्रीनवर तुम्हाला थोडक्यात दाखवू शकताय की या मंदिरातली काय परिस्थिती आहे. तर आता दर्शन चालू आहे, म्हणजे तीन जरी वाजलं तरी पण दर्शन चालू आहे. आणि मंडळी बघताय फिरतायत, म्हणजे आता लोक जसं दर्शन चालू बघितलंय ना तसं आता दर्शनाला धावायला लागली सगळी, म्हणजे पटापट, कारण एका साईडला आईचा होम चालू आहे, आहुत्या चालू आहेत. सध्या चार वाजेपर्यंत होम लागतं. तर बघू आपण होमाचा जर सोहळा तुम्हाला दाखवता आला तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन, बघा आणि या व्हिडिओचा, या होमाचा, आईच्या होमाचा आनंद घ्या. तर बघताय मंडळी पण भरपूर आहे अजून, म्हणजे तीन वाजलं तरी, म्हणजे आज कसं आहे ना डायरेक्ट दर्शन झाल्यासारखा प्रकार आहे, कारण चालत चालत तर डायरेक्ट बघू शकताय जवळ पोचलो, डायरेक्ट आता मंदिराच्या जवळ पोचलो. पब्लिक बघताय भरपूर पब्लिक येते अजून. तर बघताय पोचतोय आपण आता आईच्या गाभाऱ्याजवळ. आई स्वयंभू आहे व्हिडिओ शैल्या बघताय, शैल्या आता सेवेसाठी आहे. शैल्या काय
आता आपण शिरा वाटप ठेवलाय आई एकविरा स्वयंसेवक ग्रुप व नवी मुंबईची मानाच्या पालखीच्या वतीने आपण सर्व भाविकांसाठी प्रसाद वाटप ठेवलेला आहे. आता थोड्याच वेळात प्रसाद चालू होईल. जय एकविरा.
ओके ओके दादा, ओके, जय एकविरा दादा. आज एकदम व्यवस्थित दर्शन झाला. आई स्वयंभू आहे, त्याची मला व्हिडिओ काढणं मला बरोबर नाही स्वतःला वाटला, पण दर्शन एकदम व्यवस्थित झाला एकदम, म्हणजे पहिल्यांदा एवढा लवकर दर्शन, एवढा फास्ट दर्शन झाला, खरंच बरा वाटला. कारण आईला बघून असं मन प्रसन्न होतं ना. चला आता बघू होमाची काय तयारी आहे ते बघू.
ओम ईशानाय नमः स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. ओम अग्नये नमः स्वाहा. ओम यमाय नमः स्वाहा. ओम नैऋत्ये नमः स्वाहा. ओम वरुणाय नमः स्वाहा. ओम वायवे नमः स्वाहा. ओम अष्टवसुभ्यो नमः स्वाहा. ओम एकादशरुद्राय नमः स्वाहा. ओम द्वादशदित्याय नमः स्वाहा. ओम अश्विभ्याय नमः स्वाहा. ओम विश्वान्देवेभ्यो नमः स्वाहा. ओम प्रत्यक्षेभ्यो नमः स्वाहा. ओम गंधर्वासुरेभ्यो नमः स्वाहा. ओम सर्पेभ्यो नमः स्वाहा. ओम स्कंदाय नमः स्वाहा. ओम स्वराय नमः स्वाहा. ओम मृत्युरोगाय नमः स्वाहा. ओम गणपतये नमः स्वाहा. ओम अद्भ्यो नमः स्वाहा. ओम मरुद्भ्यो नमः स्वाहा. ओम भूमे नमः स्वाहा. ओम गंगानंदभ्यो नमः स्वाहा. ओम सप्तसागराय नमः स्वाहा. ओम मेरवे नमः स्वाहा. ओम गदाय नमः स्वाहा. ओम त्रिशूलाय नमः स्वाहा. ओम वज्राय नमः स्वाहा. ओम चक्रे नमः स्वाहा. ओम दंडाय नमः स्वाहा. ओम खड्गाय नमः स्वाहा. ओम पाशाय नमः स्वाहा. ओम
महामाया महामेधा महासुखी महामोहाचे महादेवी महेश्वरी स्वाहा. ओम सर्वे सर्वे उद्वाही कालरात्रि महारात्रि नवरात्रि स्वाहा. ओम चरित्र विश्व लज्जा शांती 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 स्वाहा. ओम स्वाहा.
ओम रूढभैरवाय नमः स्वाहा. ओम चंद्रभैरवाय नमः स्वाहा. ओम गूढभैरवाय नमः स्वाहा. ओम उन्मत्तभैरवाय नमः स्वाहा. ओम कपालभैरवाय नमः स्वाहा. ओम ईशभैरवाय नमः स्वाहा. ओम संहारभैरवाय नमः स्वाहा.
तर इकडे बघताय वाघिली वा- वाघिली वाडा ना, वाघिली नुसता वाघिल ब्लॉगर आहेत तिथले, इथे ब्लॉग बनवते तिथले, फिशिंग कुकिंग सगळा बनवतात. आज काय झाला तुमचं दर्शन? काय मागला वाईव? काय मागला शिवना? मला फॉलोअर वाढू दे पटकन काहीतरी असा.
असं नाही मागितलं, तिला बोलत दर महिन्याला येऊन दे.
हा बस एवढी
बस महिन्याची एकदा. मी तर महिन्याची दोन तीन तरी फेरे होऊ दे आईच्या, असा असा बोलत. तर चला चला बघत राहा तुम्ही. आता बघताय सगळी लोक म्हणजे लाईनला उभे आहेत होमाचे दर्शनासाठी. म्हणजे होम आता झालाय आणि इथून मग लाईन लावून सगळेजण होमाचं दर्शन घेतील. भरपूर ऑलरेडी गर्दी झाली इथं. इकडे होम झालाय आणि आतमध्ये आता पूजा चालू आहे.
ए बर्गर उठले रे बाबू.
अरे बर्गर निकाल लागले.
बघताय तर पूर्ण आता लाईन एकदम केली आहे, म्हणजे होमाच्या दर्शनासाठी, होमा होमाचा बोलतात ना हात लावण्यासाठी बघताय ही एवढी लाईन आहे आणि भरपूर गर्दी झाली आहे. तर माझं बिचारा कधीपासून असा जेवून उभा आहे. सध्या बघताय फुल लाईन एकदम, म्हणजे फुल लाईन लागली. आम्ही राहिलो म्हणजे एखाद तास आम्ही राहिलो लाईन मध्ये, पण आता फुलच जास्तच गर्दी झाली जरा. आता तुम्ही ही पण लाईन बघताय, म्हणजे होम झालंय, होमाचे ते नारळ टाकण्यासाठी बोला, आणि दर्शनाची लाईन पण आता एकदम म्हणजे जाम वाढली. आता बघताय ना भरपूर जास्तच जरा गर्दी झाली आहे, भरपूर गर्दी झाली आता, म्हणजे पूर्ण बघताय पूर्ण सगळ्या बाजू भरल्यात. आम्ही मस्त लवकर आलो, लवकर दर्शन पण झालं. म्हणून मी सांगतो की थोडं लवकर या, थोडासा टाइम द्या, वेट करा, म्हणजे आम्हाला मंदिरामध्ये जाऊन दर्शन पण चांगलं भेटलं. आता फुल लाईन लागली आणि इकडे आता होमाचं दर्शन घेतलं, म्हणजे नारळ टाकण्यासाठी पण आता फुल गर्दी आली. दोन्ही लाईन आता फुल, म्हणजे खाली पायऱ्यांपर्यंत गेल्यात असं असतं. म्हणून लवकर आला थोडासा थोडा त्रास होतो, पण दर्शन एकदम व्यवस्थित होतं. आणि आता बघताय सगळे सेलिब्रिटी इकडे तोंडा तोंडा दाखवा, इकडे तोंडा दाखवा.
नमस्कार.
भाईचा बर्थडे झालाय, कोण राहिला असेल विश करायचा तर कमेंट मध्ये विश करू शकता.
माझा पण झालाय. याला झाला.
याला विश करू शकता भाई.
फक्त विशूच करा पार्टीला का मग पार्टी पाहिजे का गणेशला?
भाई पार्टी कशी असत?
पार्टी जेव्हा यो आम्हाला मच्छी देईल ना मच्छी आम्ही पार्टी.
अरे
तुम्हाला आले तुम्हाला पार्टी पाहिजे ना
ए स्वप्न पूर्ण नाही होणार तुझा. भाई काय होईल दर्शन का मुख दर्शन?
वाटत आता करू आपण.
हे बघ, गाणी बोलत बोलत गेलो तर दर्शन लवकर होईल.
होईल होईल दर्शन करू आम्ही.
आम्ही मागे नाचा लावू.
आता याच्या अंगानं
सगळं धरून त्यांच्या हातात कॅमेरा गेला ना, आपोआप अंगणी. तर विवेक, आमची थोडीफार गँग आम्हाला दिसायला सुरुवात झाली. विवेक दिसलाय. अं, या साईडला सारिकाताई पण आहे. सारिकाताई जाम खुश, फायनली आली. स्नेहलला टाकून आली.
आलू स्नेहलला स्नेहाला घेऊन आलो.
स्नेहलला टा स्नेहलला टाकून. स्नेहल कुठं आहे?
स्नेहल हाय, ती पण हाय, तिला घेती आलो आम्ही. स्नेहाला टाकून आलो बोलते.
अरे स्नेहल तो बारकरी रे झोपली बोलतो मी घरी झोपलो ना, बोलतो मी घरी झोपली बोलतो. हे पण आली तू आता, तुला आई पावल शंभर टक्के आई पावल तुला बघ. या मॅडम बघा किती मोठा प्रवास करून आले तुम्ही. आई शपथ यार, काम पच्चीस काम पच्चीस. मोहित दादा पण आहे इकडं. पोचले फायनली तुम्ही, भरपूर उशिरानंतर पोचले.
आला किती वाजता?
मी कधीच आलो. काय बोलता दादा, गर्दी वाढली ना?
गर्दी डबल आहे, गेल्या वर्षीपेक्षा जास्त गर्दी आहे. गेल्या वर्षी नव्हती एवढी, जाम आहे यावर्षी.
ही ही गर्दी आहे ना पाऊन तासामध्ये झाली, मगाशी सगळा खाली होता. खूप म्हणजे एकदम आम्हाला चालत दर्शन व्यवस्थित.
हे आम्हाला नट्टाफट्टा करायला लागते ना, मग लेट होत आहे. <laughs> Colin bye.
अरे कोलिनबाई तर दिसलीच नाही मला, कोलिनबाई लुक मध्येच नाही आज म्हणून.
कशी दिसली?
काय बोलते मला काची, काय बोलते
मस्त आहे, बरं वाटतंय. दर्शन होल लवकर बरं होईल. एवढी गर्दी झाली आहे.
बघू.
तुम्हाला गर्दी नाही भेटली बिलकुल?
आम्ही डायरेक्ट गेलो. तर आता आपली शेवटची राहिलेली पाहुणी मॅक आणि अक्षू, ते पण दोघ जण आलेत. अक्षू जाऊन रेडी होऊन आली मस्त. हो दोन वाजता आम्ही एकला निघलो तरी आमचं दर्शन ओके झाला. आणि इकडे मॅक जरा जास्त बिझी आहे. पोचला भाई फायनली.
अरे एकदम डेंजर गर्दी एकदम. मी तर ब्लॉग काढायला विसरलेलो होता एवढ्या गर्दी बघून.
एकाला मारला तिथे, एक फोन चोरत होता,
चोर भेटला
कोणी कोणी मारला?
पोलीस आहे बेकार, धपाधप धपाधप पळवता.
हा
Danger danger.
मग आता तुम्ही दर्शन घेणार आहे का मुखदर्शन घेणार आहे?
नाही नाही, दर्शन घेऊ आम्ही.
आता लाईन बघताय म्हणजे लोक बाहेर पण पडतायत. आणि आता इकडनं दर्शन लाईन बघताय, फुल लाईन आहे, फुल लाईन एकदम बघा दर्शनाची. जवळ जवळ आली, वाजले सहा आणि आता जामच भूक लागली, खरंच लय भूक लागली, म्हणजे दमलो अक्षरशः लाईन मध्ये. पण आमचं दर्शन सगळं एकदम व्यवस्थित झाला. पण आत्ता म्हणजे पाचच्या नंतर एवढी गर्दी वाढली ना, खूप गर्दी वाढली. म्हणजे नॉर्मली तुम्ही पायऱ्यांवरून चालतायत ना लोक बघा थांबत थांबत चालतात, पायऱ्यांवरून पण दोन्ही साईडनं लोकांना चालायला जागा नाही, एवढी गर्दी वाढली. शेवटी काय भेटला इथं या ताईसांनी आवाज दिला, मग इथं काय हॉटेलच, आम्ही हॉटेलच शोधत शोधत चालतो, बरा झाला आवाज दिला, आमचं पटकन लक्ष लागलं इकडं. आणि इकडं सगळी मंडळी बघताय. दादाजी वाटतं व्हेज होता, गोवंडी देव देवेंद्र पाटील यांच्या गावात. तर आता सगळी जण आहेत, नाव वडापाव पण आलं बाबा. ये म्हणजे डायरेक्ट ग्रह चंद्र तारा उतरले का वाटलं. तर असं आमचं सगळ्यांचं दर्शन झाला नाही अजून, भरपूर आमचे अजून मंडळी लाईनला उभे आहेत. नाही होणार सगळ्यांचं दर्शन, कारण गर्दी बघताय तुम्ही, क्राऊड म्हणजे पहिल्यांदाच एवढ्या वर्ष येतो पण पहिल्यांदा पालखी याला जत्रे आपल्या होमाला एवढा क्राऊड आहे आणि भयानक आहे. कारण तिकडे त्या साईडला बघताय होमासाठी लाईन वेगळी आहे आणि पूर्ण तिकडे लाईन गेली आहे. आणि याची लाईन तर दर्शनाची लाईन तर चार पाच राऊंड इकडे झाले. तो आमचा पिल्या आलाय, पिल्या बघताय. पिल्या काय दर्शन घेतलंच पिल्या तुम्ही?
काय नाही विषय. नाही, आता चालू जस्ट.
पिल्या बघ का आगाऊ बरं आहे.
काय नाही, आगाव नाही.
नाही चांगला आहे, चांगला आहे, बरं चांगला आहे. चाललास तू घरी?
नाही, आता आलो.
आता आलास मग दर्शन नाही भेटता याला?
भेटल.
नाही भेटता.
व्ही I P घेईन.
व्ही I P र बाबा तुझा शेटका आहे व्हीआयपी देवाला तुला दर्शन.
नाही आला.
बरोबर एक वाजता आम्ही घरनं निघालो आणि आता वाजले सहा वाजून सत्तावीस मिनिटं आणि आता उजाडलाय, उजाडलाय त्याच्यामुळे पब्लिक पण फुल. त्रिवाला कोण आहे इथं बघा इसको. भाई लेट झालास, आता आलास ना. ही सेलिब्रिटी लोक ना लय लेट करतात रे, लय टाइमपास. याने आणि यांनी पूर्ण पायऱ्यांवरून पण फुल धमाल, म्हणजे बँड नसला तरी बघा एन्जॉय, मजा करायला लोक कशी मजा करतात.
मध्ये तसेच बंदोबस्तातील सर्व पोलीस चोवीस तास आपल्या सेवेत आहोत. आम्हाला संपर्क करा. आम्ही आपल्या मदतीसाठी सदैव आपल्या सेवेत आहोत. कीर्तीचे व नियमांचे पालन करून.
जा राहू दे, राहू दे.
आवाज तरी क्लिअर आहे. अरे तो वायरलेस वाला मार.
तर फायनली आमचा सगळ्यांचा यांचं दर्शन झालंय.
दोन तास लाईनिंग, दोन तास नो व्हीआयपी दर्शन.
हिचा जास्त टेन्शन आहे.
दर्शन, व्हीआयपी दर्शन, हम तो व्हीआयपी, हम तो व्हीआयपी है.
आम्ही व्हीआयपी दर्शन घेत नाही, सगळ्यांना माहित आहे.
व्हीआयपी दर्शन कोली हाव आणि आम्ही असंच दर्शन घेऊ.
हा, लागत नाही. आम्ही चालत
दोन तास, तीन तास, चार तास लागले तरी.
तिला लवकर जायचा होता, त्याचा काय झाला?
झाला तर चाललं ना.
चाललं ना, चला मग ठीक आहे.
कोणी दादाला कोणी घेऊन आला बायांचे, काकानी बोलाविला बायांचे, काकानी बोलाविला. कोली घेऊन आला बायांचे, काकानी बोलाविला बायांचे, काकानी बोलाविला. काकानी बोलाविला बायांचे, काकानी बोलाविला बायांचे, काकानी बोलाविला बायांचे, काकानी बोलाविला. काकानी बोलाविला बायांचे,
बघताय मंडळी, सगळे आता खाली उतरलेत आणि जुरलेत ते म्हणजे वडापाववर. हे बघ वडापाव. तुमची मंडळी चालली आता घरी. हळूहळू सगळी जण आता घरी जायला निघाली, कारण आईचा होम झालेला आहे. मोहित दादा चला
चला निघता.
निघता आता मस्त वाटला, खाल्ला वडापाव, कोंबडा नको.
वडापाव खाल्ला, कोंबडा कापिला. नको नको, उपास चालू ना अजून.
तर चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा.